करत आपण निम्म्या चौकामध्ये नामाचा गजर गातो, आम्ही खरंच तिला आपले कुटुंबीय मानतो का? माझ्या बहिणींनो, स्वर्ग नरक या मृत्यूलोकात राहतो, ते इतर कुठेही शोधू नका. ज्या घरात सासू खरेच राम नाम आहे ते घर कुठे आहे? स्वर्ग आहे. जर सासू खरेच राहत नाही ते घर कुठे नरक आहे. आम्ही स्वतःपासूनच सुरुवात आता जर खऱ्या अर्थाने मुलांची एवढी वाईट अवस्था आहे तर आठ मुलं व्यसनी होण्याचं प्रमाण सध्या जर पाहिला गेलं तर आताची आकडेवारी आमच्याकडे आहे, त्यानुसार 40% मुलांच्या व्यसनी होण्याच्या प्रमाणामागं घरातल्या सासू आणि सुनांची भांडणं. आणि आता तुम्हाला ऐकायला हा विनोद वाटेल, पण जर तो बिचारा दगडू संध्याकाळी घरी आला आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको मैत्रिणींना फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगले, पण जरा आईची आणि तोच बिचारा लांब राब राबून संध्याकाळी घरी आला आणि बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्या पाजाऱ्यांना जाऊन सांगते, तिकडे ते शेजार पोरगं घेऊन याला पाठवलं, पण काल बायकोने तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तुमच्या तुमच्या दोघींच्या भांडणाला कंटाळून तो म्हणतो, आईचाही पदर नको, बायकोचाही पदर नको, दोस्त अपनी जिंदगी है चला करना. आता संध्याकाळी 11च्या पुढच्या कट्ट्यावरचे वडील जर झोपेला टेकले, ठीक आहे, नाईट करते, हे चमचा भर, हे चमचा भर, सभी लोगों की एक ही दवा काय चमचा भर. त्यांना घेतलं चमचा भर आलट करते. चुकत्या उदाची, चुकत्या उदाची. तुमच्या घरातलं वातावरण जर सात्विक असेल तर तुमच्या 7 पिढ्या घडतील, पण घरातलं वातावरण जर सात्विक नसेल तर तुमच्या 7 पिढ्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जोपर्यंत आम्ही घराचं मंदिर करत नाही तोपर्यंत परमात्म्याच्या मंदिराचं निर्माण होणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठ्ठला
लक्षात घ्या. आता वेळ कमी, वेगात थोडं करण्याचा प्रयत्न करतो. कारण पहिला मुद्दा, जर आपल्याला वाटत असेल की भगवान परमात्मा आपल्या घरी यावेत, आज परमात्म्याचा जन्म.
उत्सव सोहळा आहे. आणि परमात्म्याचा दरवर्षी आपण जन्मोत्सव सोहळा करतो. मग दरवर्षी जन्मोत्सव सोहळा करण्याचं काही कारण आहे का? तर तो परमात्मा ज्याचा आपण जन्मोत्सव सोहळा करत असतो. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, या लोकातील प्रत्येक जीवाच्या अंतःकरणात, कारण देव आहे देव आहे हृदय मंदिरी किंवा सर्वाघटी, जो अंतःकरणामधला परमात्मा आहे त्या परमात्म्याला प्रज्वलित करण्याचा दिवस म्हणजे जन्मोत्सव सोहळा आहे. कारण लक्षात घ्या, भगवान परमात्म्याच्या चरणावर जर गेलं, कारण आपण कोणाच्या तर आपल्याकडे 33 कोटी, मुळात 33 कोट, कोट म्हणजे प्रकार, 33 प्रकारच्या देवता आहे. आणि त्यातही सृष्टीची उत्पत्ती सिद्धांत ज्यांच्याकडे आहे ती ब्रह्मदेवता आहे. ज्यांच्याकडे पालन करण्याची जबाबदारी आहे ते भगवान विष्णू आहे. ज्यांच्याकडे डिलीटचं बटन आहे ते भगवान भोलेनाथ आहे. आणि त्यांचा अंश जिथं सामावलेला आहे ते भगवान परमात्मा दत्तात्रय दिगंबर आहेत. आणि खऱ्या अर्थानं ज्यांना आपण गुरुही म्हणू शकतो दत्तगुरु, आणि ज्यांना आपण भगवंतही म्हणू शकतो. तर भागवत या ग्रंथामध्ये एकूण आम्हाला जे अवतार सांगितलेले आहेत त्या अवतारांमध्ये 24 अवतारांमध्ये 6व्या क्रमांकाचा अवतार म्हणजे दत्तात्रय भगवान परमात्म्याचा अवतार आहे. आणि त्यांची भक्ती केल्यानंतर गुरुचरित्रात सांगतं फळ काय, लक्षात घ्या महाराज. आता खऱ्या अर्थानं सहस्रार्जुन हा आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे. त्याचं मूळ नाव होतं कार्तिकेय. आणि खऱ्या अर्थानं सहस्रार्जुनाकडे शक्ती एवढी प्रचंड होती, त्याला 1000 हात होते. किती? आणि एकही मोबाईलमध्ये गुंतलेला, एकही मोबाईलमध्ये गुंतलेला, कधी कधी फक्त एकच प्रश्न पडतो महाराज, छत्रपती शिवरायांनी जर हातात मोबाईल घेतला असता तर तुम्ही तिथे बसले आणि मी इथे उभा असतो का? स्वामी विवेकानंदांनी जर हातात मोबाईल घेतला असता तर जगाच्या पाठीवर हिंदू धर्माची अस्मिता, खऱ्या अर्थानं तो भगवा ध्वज आसमंती फडकत असता का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर खऱ्या अर्थानं हातामध्ये मोबाईल घेतला असता राज्यघटनेचा प्रसाद आपल्याला मिळाला असता का? आणि सावित्रीबाईंनी जर हातामध्ये मोबाईल घेतला असता आजच्या आमच्या लेकी राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या असत्या का? आज माझ्याकडे तेवढा वेळ नाही, पण आज कुटुंब व्यवस्थेतलं सगळ्यात मोठं स्मशान होण्याचं कारण जर कोणतं असेल, हातामध्ये असणारा मोबाईल नावाचा बकासूर आहे. कारण महाराज आज ते मी जास्त बोलणार नाही, पण एका वाक्यामध्ये सांगून जातो. त्या दिवशी नवरा कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आपला मोबाईल आनंदानं 24 तासासाठी आपल्या बायकोकडे देण्याचं धाडस करेल. आणि ज्या दिवशी बायको कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आपला मोबाईल आनंदानं 24 तासासाठी आपल्या नवऱ्याकडे देण्याचं धाडस करेल, त्या दिवशी मोबाईलचा चांगला वापर आहे असं म्हणण्याचं मीही धारिष्ट्य करू शकेल. कारण आज 70% कुटुंबात नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड जर नवऱ्याला माहीत नसेल तर कोणत्या पोकळ संस्कारांच्या गप्पा आम्ही मारतोय याचा मात्र वास्तवात विचार करावा लागेल.
तर महाराज, आज घराच्या बाहेर आनंद दिसणारे चेहरे मोबाईल नावाच्या बकासुरामुळं ज्या व्यक्तीच्या आत मात्र मोठे अविश्वासाने ग्रासले गेले, ती सध्याची जळजळीत अवस्था आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं, या मोबाईलमुळे आम्हाला काय मिळालं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बरं, तरुण पोरांचा सोडून द्या, पण 70 आणि 80 वर्षाचे आजोबा सुद्धा आता अँड्रॉइड मोबाईल. अहो, असेच नवरा बायको गाढ झोपले होते, रात्री 12ची वेळ, आता नवरा जाम गाढ झोपलेला आणि बायकोच्या मोबाईलची रिंगटोन वाजली. आणि नवऱ्याच्या डोक्यात एकच, एवढ्या रात्री कुणी SMS करतो. एक तास निघून गेला, पण गड्याच्या डोळ्याला डोळा काय लागला नाही. शेवटी तो उठला, त्याने मोबाईल बायकोच्या हातात घेतला, SMS वाचला आणि झोपलेल्या बायकोला दरदिवशी उठवलं, काढा तिच्या मागे. तिला प्रश्न पडला, आपला नवरा असं कधीच करत नाही, रात्री 12 वाजता याच्या अंगात काय आलं? तिने विचारलं, का मारलं? तो म्हटलं, हा SMS तुला कोणी पाठवला? तुला ब्युटिफुल म्हटलंच कोण? हा ब्युटिफुल SMS कोणी पाठवला? पण त्या आयुष्याची 50 वर्ष संसारात निघून गेली, आपला नवरा कधी ब्युटिफुल म्हटला नाही. आता पुन्हा लहर आली, ते घाबरत घाबरत नवऱ्याचा मोबाईल घेतला, नवऱ्याच्या हातातला मोबाईल घेतला, SMS वाचला, दुप्पट चौथोडे म्हणली, ते खापड तोंडोबाचं भिंग दाबा आधी, ते ब्युटिफुल नाही, बॅटरी फुल. म्हणजे जर खऱ्या अर्थानं 70 आणि 80 वर्षाच्या आजोबांच्या हातातले मोबाईल सुद्धा जर बाजूला पडत नसतील तर नातवंड मोबाईल मागतात, यात दोष काय? चुकीचं आहे का बरोबर आहे? आज खऱ्या अर्थानं मोबाईल नावाच्या चक्रव्यूहामधून बाहेर पडा. आता खऱ्या अर्थानं मूळ मार्गावरती येतो आणि खऱ्या अर्थानं तिन्ही देवतांचं सार जिथं सामावलेलं आहे, दत्तात्रय भगवान परमात्मा आहे. सहस्र अर्जुनाने त्यांची भक्ती केली, 1000 हात आणि जो रावण खऱ्या अर्थानं ज्यांना आपण घाबरतो त्या शनी देवता, ज्यांनी बंदिवान केले त्या रावणाला सुद्धा बघलं सहस्र अर्जुनानं होतं. आणि याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं, नर्मदा मातेला अडवण्याचं धारिष्ट सहस्र अर्जुनानं केलं. अशा सहस्र अर्जुनाला ही शक्ती दत्त उपासनेतून मिळाली. पण त्यानं खऱ्या अर्थाने इथून पुढचं चरित्र बऱ्याच वेळा आपण परशुरामांनी त्यांचा वध केला, हे चरित्र अनेक वेळा ऐकतो, पण याच्या मागचं कारण समजून घ्या महाराज. या सहस्र अर्जुनानं भगवान दत्तात्रयांची तपश्चर्या केल्यानंतर एक वर मागितला होता की देवा, या मृत्यूलोकामध्ये जन्म आणि मृत्यू हा प्रत्येकाचा ठरलेला आहे, पण माझा मृत्यू हा परमात्म्याच्या हातूनच व्हावा एवढी माझी अपेक्षा आहे. आणि दत्तात्रयांच्या आशीर्वादामुळं विष्णू अवतारात भगवान परशुरामांना यावं लागलं आणि खऱ्या अर्थानं सहस्रार्जुनाचा उद्धार केला महाराज. ही ताकद आणि हे सामर्थ्य गुरुउपासनेचं भगवान दत्तात्रयांच्या भक्तीचं आहे. आणि त्याच परमात्म्याच्या चरणावरती लीन होत असताना तिथं तिन्ही देवतांचा एकत्रित अंश आहे, त्यांच्या चरणावर जर आपण गेलो तर या देहाचं कल्याण आहे. आणि ती भक्ती करत असताना आपला धर्म जोपासला.
बसत चाललो आणि आपल्या कुटुंबाचं आपण घराचं कौतुक करू शकतो. कारण विमान अजूनही उभं, विमानात बसायची आपली तयारी. मग आपल्याला जर विमानात बसायचं नाही आणि प्रपंचातून परमार्थ साधायचा असेल तर पहिला प्रपंच सुरळीत करून हवा लागेल. आता मी गेल्यावर कदाचित काही जण म्हणतील, महाराज प्रपंचावर अधिक बोलले. अगदी खरंय महाराज, पण खऱ्या अर्थानं हात जोडून नम्रतेची एक विनंती करतो. आता जर तुमच्या घरात तुम्ही देवपूजा करताय आणि तुमच्या बायकोचं सुनेचं भांडण सुरू झालं तर तुमचं लक्ष देवघरात राहील का भांडणाकडे जाईल? भांडणाकडं. तुम्ही देव मंदिरामध्ये देवपूजा करताय आणि मुलगा रस्त्यावर दारू पिऊन पडला, तुमचं लक्ष मंदिरात राहील की रस्त्यावर? मग जर तुम्ही मनानच परमात्म्याच्या जवळ नाही तर घेतलेलं नाम परमात्म्याच्या दरबारात पोहोचेल का? म्हणून ते मन सुद्धा खऱ्या अर्थानं शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी दत्त माझे जन दत्त माझे मन सोयरा सज्जन, ते मन सुद्धा जर आपण परमात्म्याला अर्पण करून कर्म केलं, फक्त कर्म धर्माधारे असावं, कारण धर्मासाठी जगावं कसं हे आम्हाला हिंदू धर्मच सांगतो आणि खऱ्या अर्थानं धर्मासाठी मरावं कसं हे सांगणारं सुद्धा आपलं शिव आणि शंभू चरित्रच आहे. कारण खऱ्या अर्थानं या मातीचा इतिहास जर आम्ही बारकाईनं पाहिला तर या मातीमध्ये धर्मासाठी सबंध आयुष्य समर्पित करणारी महापुरुषांची मांदियाळी याच मातीमध्ये आहे. आणि आपलं कर्म करताना धर्माच्या मार्गावर आपण चालत राहिलो तर देव पाहावयासी गेलो देवची होऊन ठेलो, या नर देहाला सुद्धा मृत्यूलोकामध्ये देवत्व प्राप्त करण्याची संधी मिळते. आणि म्हणून तर 33 कोटी देवतांमध्ये आजही एक सिंहासन असं आहे जे सिंहासन शिवराय आणि शंभूराजांसाठी आहे, ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या छत्रपती शिवरायांनी जगावं कसं हे शिकवलं आणि जगणं संपलं की भागवतातला मृत्यू कसा साधावा हे सांगणारे माझे शंभूराजे आहेत. आणि या धर्माच्या मार्गावरती साई सेवा प्रतिष्ठानचा हा खऱ्या अर्थानं प्रवास आहे. एकदा या कार्यकर्त्यांसाठी पुन्हा जोरदार कडाडून टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत. आणि या तरुणाईला बळ खऱ्या अर्थानं इकडून मिळतंय, म्हणून खऱ्या अर्थानं ही तरुणाई बहरते आहे. पण तरुण वर्गासाठी आणि खऱ्या अर्थानं कमिटीसाठी एकदा जोरदार खडाडून टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं त्याच माझ्या शंभूराज आणि शिवरायांचा इतिहास आपल्या अंतकरणामध्ये आपण जर घेऊन खऱ्या अर्थानं आयुष्याच्या पुढे निघालो तर जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या राजानं असं काय केलं? अरे मालोजी कोसळला आणि संभाजी जेरबंद झाला. औरंगजेबाच्या सामने संभाजी राजांना आणण्यात आलं आणि त्याच वेळी आज ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. आणि त्याच वेळी वसीमची नजर गेली आणि वसीम गरजला, संभा झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने. आणि कवी कलश कडाडला, अरे राजा झुकेंगे नहीं झुकाएंगे. खामोश, आणि वसीम पुढं आला. चुप चुप, एकदम चुप. याद रख, याद रख, अल्लाह ताला औरंगजेब के दरबार में है तू. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, सबूर असद सबूर, अभी बहुत पूछना है इसे. आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. हे चित्र पाहिलं आणि शंभूराजे मनोमन हसू लागले. आणि औरंगजेब पुन्हा माघारी आला, शंभूराजांच्या समोर उभा ठाकला आणि शंभूराजांकडे पाहत औरंगजेब उत्तरला, 9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था हमें आगरा में. तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता. सच कहा था काफिर ने, सच कहा था. आज तक ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अल्लाह ताला के गिरफ्त में है तू. आणि त्याच वेळी औरंगजेब शंभूराजांच्या समोर आला. अरे साखळदंडात जखडलेले शंभूराजांकडे पाहत राहिला आणि पहिला सवाल, पहिला प्रश्न विचारला, संभा, एक दो सवाल पूछूंगा आज मैं तुम्हें, ये दो सवाल तय करेंगे, जन्नत मिलेगी या फिर मिलेगी मौत, रहम की भीख मिलेगी या फिर मिलेगी मौत. संभा, ये दो सवाल तय करेंगे. आणि औरंगजेबानं आपला पहिला प्रश्न विचारला, संभा, रहमत चाहते हो तो पहला सवाल है मेरा, कहाँ रखी आज तक की लूट, कहाँ रखा है खजाना? आणि उसळला छावा, अरे हा हिंदुस्थानचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलास हिंदुस्थान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला आजपर्यंत हिंदुस्थाननं बोलावून भीक दिली, घेत नाही असे घेऊ मनगटाच्या बळावर. आणि चरफडला औरंगजेब. आणि औरंगजेब उत्तर आला, अल्लाह, ये मराठे क्या खिलाता है अपने बच्चों को? क्यों भी एक भी शख्स पैदा नहीं हुआ संभा जैसा हमारे ही जनाने में. आणि उसळला छावा, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी. अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कदापि नव्हे. संभा जन्म घेईल तो सह्याद्रीच्या गडकोटांमध्ये आणि आऊसाहेब जिजाऊंच्या कुशीमध्ये, तुझ्यासारख्या नव्हे. आणि संतापला औरंगजेब. औरंगजेबानं पुन्हा समोर उभा ठाकला, संभा, बात आगे की फतेह की ना कर. संभा, सुन मेरी बात, मौत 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 मिलेगी, याद रख, मौत का नंगा नाच देखेगा या मिलेगी रहम की भीख. संभा, सच बता,
आज तक कौन कौन से सरदार शामिल हुए मुझे. आणि उसळला छावा. अरे, खऱ्या अर्थानं तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रे आमची. आई भवानीचे पुते आम्ही. झुंजू इथं, मरू इथं. याद रख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मरतात सुद्धा वाघासारखे. लागू नकोस नादाला. आणि तडफडला औरंगजेब. शेवटी खऱ्या अर्थानं औरंगजेब उतरला. संभा, लगता है बेखाब हो गया है तू. याद रख, आज कैद में है हमारे और मृत्यु देखेगा तो देख मौत का अंजाम क्या होगा तेरा. आणि त्याच वेळी त्या खुदाचे आभार मानायला अली औरंगजेब गुडघ्यावर आला. हे चित्र पाहिलं आणि रक्ताळलेला शंभू राजा उसळला. कवी कलशांकडे पाहिलं आणि उतरला. कवीजी, अहो कवी आहात आपण, प्रसंग पाहताय ना काय बाका? अहो, औरंगजेबाची अवस्था पाहताय ना? या प्रसंगावर सुचते का तुम्हाला कविता? आणि कवी कलश पाहत राहिला. अरे, मृत्यूच्या गोटात आहे, औरंगजेबाच्या दरबारात आहे. आणि हा राजा म्हणतोय, सुचते का एखादी कविता? ही काय कविता ऐकायची वेळ आहे? पण राजांचं तेजळलेलं रक्तमुख पाहिलं आणि कवी कलश उसळला. हा राजन, का नाही? राजन, तुम हो सांझे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तक तेज औरंग. राजे, काय लढलात तुम्ही जंग. राजे, काय तुमचं ते सामर्थ्य. तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा गुडघ्यावर टेकून तुमच्या समोर आलाय राजा. खामोश, सच बता संभा, बहुत उछल रहा है, मौत का अंजाम देखना चाहता है. आणि पाहता पाहता औरंगजेबानं आपल्या सहकार्याकडे पाहिलं आणि औरंगजेब उसळला. ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से. अरे, निकाल दो इसकी आंखें. ये आंखें आज तक जलाती रही है हमें. काट डालो इसके हाथ, जिसने मांगे नहीं है रहम की भीख आज तक. अरे, काट डालो इसके पैर, हे घुटने टेके नहीं है हमारे सामने. आणि पाहता पाहता वढू बुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाकडे साखळदंडाने जखडलेला माझ्या राजाला नेण्यात आलं. आज जणू काही वढू बुद्रुक तुळापूरचा वधस्तंभ हजारोंच्या संख्येने नटला होता. पाहिला या महाराष्ट्राच्या रणसूर्याचा खऱ्या अर्थाने जन्माला आलेला वाहक कसा, त्यानं औरंगजेब आले औरंगजेबाला सुद्धा नाचवलंय आणि तेही अगदी थयथया. पाहता पाहता एक एक पाऊल पडत होत. कांदना चढलेल्या साखळदंडाने वेढलेला शंभू राजा आज मात्र उग्र रूप धरून जणू काही वाघाची पोलादी छाती घेऊन पाहता पाहता एक एक पाऊल मात्र पुढे टाकत होता. आणि त्याच वेळी सजेचा पहिला अंमल सुरू व्हायचा होता. सजा होती डोळे काढायची. दोन हापसी लालबुंद तप्त सळ्या दुरंज रेषा हवेत सोडणाऱ्या आणि दोन्ही हापसी आता वेगाने एक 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 पाऊल पुढे टाकू लागले. राजांची नजर गेली. साखळदंडात जखडलेला माझा राजा पण तरीही पाहत राहिला. डोळे जाणार आता. त्या डोळ्यांनी आजपर्यंत केल्या होत्या मावळ्यांना इशारा.
ज्या डोळ्यांनी आजपर्यंत घेतलं होतं भगव्या अस्मितेचं दर्शन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत घेतलं होतं आऊसाहेब बाबासाहेब मासाहेबांचं दर्शन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत दिला होता विश्वास आबासाहेबांना, स्वराज्याचा मुकुटमणी अभेद्य राहील, डोळे जाणार आता. आणि त्याच वेळी राजांनी डोळे घट्ट मिटले. दोन्ही हबशी वेगाने पुढे पुढे येऊ लागले. पण त्याच वेळी राजांचे नेत्र उघडले. अरे तो खऱ्या अर्थानं लावा डोळ्यांचा पाहिला आणि दोघाही हबशांनी बाजूला असताना सळ्या फेकल्या. हबशी बाजूला झाले आणि औरंगजेब उसळला, खामो, आगे निकलना होगा, आगे निकलना होगा, आगे. आणि पुन्हा दोन हापसी हातात त्यात लखलखत्या सळ्या घेऊन पुन्हा पुढे निघाले. पाहता पाहता राजांच्या समोर आले. आणि जणू काही देवता स्तब्ध झाल्या. सह्याद्री शांत झाला आणि सह्याद्री बिलगापणे काय होणार पाहू लागला. दोन्ही हापसी वेगानं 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 राजांच्या पुढे आले. पाहता पाहता राजांच्या नजदीक आले. साखळदंडाने जखडलेला माझा राजा आणि दोन्ही सळ्या घुसल्या. आणि मात्र क्षण दर्शनाचा अवकाश निघून गेला. वाता पुन्हा वारा वाहू लागला. दरबार स्तब्धपणे पाहू लागला. अरे खऱ्या अर्थानं आमच्या बोटाला लागलं तर दोन दोन दिवस हात धरून बसणारे आम्ही. तप्त लाव्हा आग ओकणाऱ्या सळ्या राजांच्या डोळ्यात गेल्या. खोबण्या जळून खाक, उग्र दर्प सुटला. आणि या क्षणाला मात्र माझा राजा तरी मुखातून स्मित हास्य करतोय. पाहणारे खरे चक्कर येऊन पडत होते, पण माझा राजा मात्र स्मित हास्य करत होता. पुढचं बोलायला वेळ नव्हता, कारण सजेचा दुसरा अंमल आता सुरू व्हायचा होता. दुसरी सजा होती जबान छाटायची. पुन्हा दोन हापसी हातामध्ये सांडशी लखलखती नंगी तलवार घेऊन पुढे निघाले. राजांचे डोळे राहिले कुठे होते जागेवर पाहिला, पण पावलांचा स्पष्ट आवाज आला आणि राजे ओळखून चुकले. दोन खऱ्या अर्थानं पुढा आता जीभ तोडायचे आदेश आहे, येत आहे. आणि त्याच वेळी राजे मात्र हसत राहिले. मुखातून जगदंब जगदंबचा बोल उमटत राहिला. आणि त्या क्षणाला मात्र माझा राजा मनोमन विचार करत राहिला. अरे ज्या मुखामधून आजपर्यंत गणेश स्तवन निघालं, ज्या मुखामधून भुजभूषणम सारखा ग्रंथ जगाला क्रांती देऊन गेला, ज्या मुखामधून आबासाहेब आऊसाहेबांना वचन दिलं आणि ज्या मुखामधून औरंगजेबाची पळती भुई तोडी केली, ज्या मुखामधून भगव्याची अस्मिता जिवंत ठेवली, जीभ जाणार आता. आणि ते दोन्ही यवन पाहता पाहता पुढे आले, राजांच्या नजदीक आले. डोळ्यातला धूर अजून काही थांबला नव्हता. उग्र दर्प मात्र वास सोडत होता. आणि अशाही परिस्थितीमध्ये आता मात्र राजांचा जबडा उघडण्याची कोशिश होऊ लागली. जबडा उघडला नाही. कुणीतरी डाव आखला. बाजूला असताना लोखंडी घन घेतला. राजांच्या डोक्यावर वार झाला. कानातून नाकातून रक्ताची धार लागली, पण तरी राजाचा जबडा उघडला नाही. कोणीतरी पुन्हा हातामध्ये तलवार घेतली. पाठमोरा वार झाला. पाठीवर रक्तात चिळकांडी उडाली, तरी राजाचा जबडा उघडला नाही. कोणीतरी पुन्हा आलं आणि वारांची बौछार झाली. जबडा उघडला नाही. पुन्हा डोक्यावर वार झाला. रक्तात चिळकांडामध्ये माझा राजा न्हावून निघाला, पण जबडा उघडला नाही. अरे उघडल कसा?
वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालून हात मोजती अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवसूर्य सूर्याचा शंभू राजाचा जबडा उघड कसा? मग कोणीतरी युक्ती काढली, कान नाक दाबले आणि श्वासासाठी जुगल बनला आणि या संधीचा घेतला फायदा. जीभ आली बाहेर, ओढली सब वाहराच्या जलकंड रक्ताच्या यातना आणि जीभ मात्र वळवळीत पडली होती. अरे तब्बल तब्बल 13 दिवस कवी कलशानं हा हौदोस पाहिला आणि बसल्या जागेवर मान टाकली, कायमचा संपला. कोणीतरी यायचं, राजांच्या अंगावर गरम पाणी ओतायचं. कोणीतरी यायचं, बोकड सोलावा असं राजांचं कातडं सोललं जायचं. कोणीतरी यायचं, रहम के भेक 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 म्हणत पाहता पाहता मिठाचं पाणी अंगावर टाकून जायचं. कोणीतरी यायचं, हाताची बोट छाटून निघून जायचं. कोणीतरी यायचं, अरे मांसाचे लगदे राजांचे काढून कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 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 40 दिवस माझा राजा भगव्याच्या अस्मितेसाठी अनंत वार अनंत यातना सहन करत राहिला, पण शेवटपर्यंत झुकला नाही, नमला नाही, वाकला नाही. शेवटी तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिलं, सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, मगर उसकी आंखें झुके नहीं हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. हमने पांव काट दिए उसके, मगर नहीं रहमत की भीख मांगी उसने घुटने टेक के. सचमुच छावा है छावा शेर का. अल्लाह आओगे कभी कामयाब, ऐसे खाली हाथ लौटना पडेगा तर अल्लाह. माझ्या संत मनानं ते भाग्य मिळू दिलं नाही. माझ्या राजांना प्राणांची आहुती दिली, पण भगव्याची अस्मिता अनंतात मात्र खऱ्या अर्थानं आजही अभेद्य ठेवली. मग माझ्या राजानं धर्मासाठी जर प्राण दिले, माझ्या वीर शंभूंनी धर्मासाठी प्राण दिले, आपण कमीत कमी त्या धर्माच्या मार्गावर चालायला हवं, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एकदा प्रेमानं भजन करूया.
विठोबा रखुमाई, ये विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.